Good morning my YouTube family. कशा आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल अशी मी देवाजवळ प्रार्थना करते. तर माझं सांगायचं तात्पर्य असं की मी आज दोन हजार तेवीसपासून यूट्यूब चालू केलं, पण काहीतरी काहीतरी अडथळेच येत आहे. हं कसंही चार हजार वॉच टाईम पूर्ण झालं, दोन हजार सव्वीसच्या आधीच झालं. माझी तब्येत नव्हती बरोबर दोन हजार पंचवीसमध्ये. माझा पाय, मी पडले चक्कर येऊन, पायाला प्लस्टर लागलं, एक्सरा काढला दोन वेळा, दोन वेळा प्लस्टर काढलं, तरी पण मी व्हिडिओ करत होती आणि आतासुद्धा व्हिडिओ करत आहे. तर माझं चॅनल कोणातरी हँग केलं होतं आणि त्याच्या फोनचं पण नाव आलं होतं, कोणता फोन आहे म्हणून. मी नाव नाही सांगू शकत. एवढंच माझं सांगायचं तात्पर्य आहे. बस, असं करावं नाही कोणाच्या याचं, असं करावं नाही, खूप त्याचा नाश होणार आहे. कारण मी आज दोन हजार तेवीसपासून माझं चॅनल चालू केलेलं आहे, तरी मला यश मिळालं नाही. माझ्यासारखी तुम्ही चूक करू नका. आणि लाईव्हमध्ये काय प्रॉब्लेम झाला काय माहीत, आज दोन महिन्यापासून माझी लाईव्ह बंद आहे. काय प्रॉब्लेम केला काय नाही, काही समजत नाही. माझं तर डोकंच चालेना. एवढं माझं वय झालं तरी मला करायची हाऊस आहे, व्हिडिओ करायची हाऊस आहे. लोक म्हणतात म्हातारे झालेत, घरी बसा, आराम करा, चांगलं खा प्या. अहो नाही चांगलं वाटत. एवढ्या वर्ष आपण यूट्यूबवर short video, long video, live घेत आहो. नाही करमत आता तुमच्याशिवाय मला. माझी यूट्यूब फॅमिली खूप चांगली आहे, पण शंभरातून एक दोन तरी खराब निघतात.